अंगठ्याच्या ठशातून साकारले भीमराय, येळाणेच्या कलाशिक्षक केवल यादव यांची अनोखी कलाकृती. चित्रकला म्हटलं की कुंचल्याची जादू आणि रंगांची उधळण डोळ्यासमोर येते. पण शाहूवाडी तालुक्यातील येळाणे गावच्या सुपुत्राने रेडियन्स इंटरनॅशनल स्कूलमधील कलाशिक्षक केवल किरण यादव यांनी चक्क विद्यार्थ्यांच्या हाताच्या अंगठ्याच्या ठशातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अत्यंत प्रभावी चित्र साकारले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी थेट ड्रॉइंग कागदावर विद्यार्थ्यांच्या हातांच्या ठशांचा वापर करून ही अनोखी कलाकृती साकारली आहे आणि जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सामान्यपणे आपण प्राणी, पक्षी आणि व्यक्तींची हुबेहूब चित्रे रेखाटणारे अनेक कलाकार पाहिले असतील, मात्र शालेय विद्यार्थ्यांच्या हातांच्या नाजूक ठशातून एका महान व्यक्तिमत्वाचं चित्र साकारण्याची कल्पना क्वचितच कुणाच्या मनात येईल. केवल यादव यांनी अशक्य वाटणारी गोष्ट प्रत्यक्षात उतरवून दाखवली आहे आणि यापूर्वी सुद्धा केवल यादव यांनी आपल्या कलागुणांची चमक दाखवली आहे. विद्यार्थी दशेत असताना त्यांनी केवळ 4 बाय 5 mm एवढ्या सूक्ष्म आकारात छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्र रेखाटून आशिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद केली. अवघ्या 16 मिनिट 15 सेकंदात त्यांनी हे चित्रथरारक चित्र साकारलेलं होतं. लहानपणापासूनच चित्रकलेची प्रचंड आवड असणाऱ्या केवल यादव यांनी आजवर 400हून अधिक विविध चित्रे रेखाटली आहेत. त्यांची कला केवळ कॅनव्हासपुरती मर्यादित नाही. त्यांनी पेन्सिलच्या टोकावर आणि तांदळाच्या दाण्यावर अक्षरे आणि चित्र साकारलेली आहेत. शिवाजी विद्यापीठाच्या युवक महोत्सवात त्यांनी कोलाज आणि पेंटिंग मेकिंगमध्ये सलग 2 वर्ष प्रथम क्रमांक पटकावून आपल्यातील कलात्मक क्षमता सिद्ध केली आहे. केवल यादव आता आपल्या या अनोख्या कलेची नोंद आशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यांच्या आगळ्या वेगळ्या कौशल्याची दखल जागतिक स्तरावर घेतली जावी अशी अनेक कलाप्रेमींची इच्छा आहे. केवल यादव यांच्या नाविन्यपूर्ण कलाकृतीने चित्रकला क्षेत्रात एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे, यात शंका नाही. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.